नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. बघा, आज आपल्या समोर एक प्रश्न आहे आणि गणिताचा आहे आणि असे प्रश्न मंथन, नवोदय, स्कॉलरशिप आणि जे NMMS, NMMS, NTS, MTS अशा वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षामध्ये असे प्रश्न येत असतात. मग असे प्रश्न आल्यानंतर आपण गोंधळून न जाता अगदी विचारपूर्वक आपल्याला हा प्रश्न सॉल्व्ह करायचा असतो. मग कसं करायचं बघा, प्रश्न काय बघा, प्रश्न असा आहे, 88 दिवस, लक्ष द्या सगळ्यांनी, लक्ष द्या, स्टॉप करा सगळं जे हातात आहे ते बंद करा. 88 दिवस बरोबर किती आठवडे व किती दिवस? तुम्हाला इथे दिवस दिले आणि त्याचे आठवडे किती होतात आणि दिवस म्हणजे सप्ताह. आपण जसं म्हणतो एका महिन्यामध्ये 4 आठवडे असतात, है ना? तर या पद्धतीनं किती आठवडे आणि किती दिवस. बघा, एक आठवडा हा 7 दिवसाचा असतो. मग आपल्याला काय करायचंय, 88 दिवस, हे झाले 88 दिवस. मग 88 दिवसाला एक आठवडा 7 दिवसाचा असतो, म्हणून आपल्याला काय करायचं, 7 न भागायचं. काय करायचं, 7 न भागायचं. ज्ञानेश्वरी पहिले लक्ष दे, डोळ्यात तेल घालून लक्ष द्या, मग म्हणू नका सांगितलं नाही, विसरलं, लक्ष नाही. हा, मग 7 न काय करायचं, 88 ला भागायचं. अचूक उत्तर काढायचं असेल तर बघा, एकेकाला भाग लावा. 7 एके 7, 8 मधून 7 गेले 1 राहिला, वरचे 8 कुठं आले, किती संख्या तयार झाली? पुन्हा लावा भाग, 7चा पाढा म्हणा 18 पर्यंत. 7 एकवीस मोठं होते, 7 दुनी 7 दोन्ही 14. बघा, 1 मधून 1 गेला, 8 मधून 4 गेले 4. आता हे 4 हे काय राहिले, दिवस राहिले. आणि आठवडे किती झाले रे, 12. मग इथं काय लिहिणार तुम्ही, 12 आठवडे आणि 4 दिवस. हे तुमचं उत्तर आलं. आणि मग तुम्हाला ह्याच्या खाली असे वेगवेगळे पर्याय दिलेले असतात. पर्याय क्रमांक 4, 4 वेगवेगळे पर्याय, पर्याय क्रमांक 1, 2, 3 आणि 4 असे उत्तर दिलेले असतात. मग तुम्ही ते चारही पर्याय बघून गोंधळून जाता आणि असं गोंधळून न जाता आपल्याला काय करायचं असतं, त्याचं करेक्ट उत्तर काढायचं असतं. समजलं सर्वांना? आता बघा, इथं काय काय दिले, 8 आठवडे 8 दिवस, 17 आठवडे 3 दिवस. मग ह्या दुसऱ्या कोणत्याही पर्यायाकडे आपण लक्ष द्यायचं नाही. अगोदर आपण गणित काय करायचं, रफ वहीवर सॉल्व्ह करायचं, म्हणजे सोडवायचं. आणि त्यानंतर आपल्याकडे करेक्ट उत्तर आलं, कोणतं उत्तर आलं हे, आणि हे उत्तर ज्या पर्यायामध्ये आहे तो पर्यायच आपल्याला तिथं रंगवायचा आहे. ईश्वरी, लक्ष नाही. करेक्ट पर्यायच आपल्याला तिथं गोल रंगवायचा असतो. पण बघा, हे गणित केल्याशिवाय कळालं का? नाही. म्हणून असे गणित आपल्याला लक्षपूर्वक काय करायचे आहे? सोडवायचे आहे. आता मी तुम्हाला दुसरे उदाहरण असे देते, ते तुम्हाला सोडवायचं आहे वहीत. समजलं? Okay, thank you.